नमस्कार, मी DS Lokhande Patil. चालू वार्तामध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या पाठीमागं तुम्ही एक व्हिडिओ बघताय, तो ड्रायव्हिंगचा आहे. आणि ड्रायव्हिंग करत असताना हवे असेल किंवा रोडवरती ड्रायव्हिंग करत असताना म्हणजे ज्या चुका होतात आणि त्या छोटीशी एक चूक ड्रायव्हरची किती लोकांना कशी महागात पडते याचं एक उत्तम उदाहरण हे आहे. तुम्ही पाहू शकता, आपल्या भारतामध्ये जर आपण बघितलं तर ॲक्सिडेंटचं प्रमाण एवढ्या मोठ्या प्रमाणावरती आहे. त्याचं मी तुम्हाला 2022-23 मधला एक सर्वे सांगतो. भारतामध्ये प्रत्येक दिवशी जवळपास 400 ते 425 ॲक्सिडेंट होतात, रोड ॲक्सिडेंट होतात आणि त्यामध्ये जवळपास 400 लोक मृत्यू पडतात. आणि जर आपण सरासरी जर वर्षाची बघितली तर जवळपास 4 ते 4.5 लाख ॲक्सिडेंट होतात आणि त्यामध्ये जवळपास 1,50,000, 60,000, 1,70,000 असं अवरेज आहे डेथचं. आणि ह्याचं कारण म्हणजे क्षुल्लक कारण, ड्रायव्हरची छोटीशी चूक. मग आता याच्यामध्ये ओव्हरटेक करणं असो, आता ह्या गाडीमध्ये पाहू शकता तुम्ही, एकदम चुकीच्या पद्धतीनं ड्राईव्ह होते ही आणि ओव्हरटेक होते, त्यामुळे हा ॲक्सिडेंट झाला. यामध्ये ड्रिंकिंग करून ड्रायव्हिंग असेल किंवा ओव्हरटेकमध्ये असेल किंवा स्पीड ब्रेकरमुळं असेल किंवा जास्त स्पीडमुळं असेल, तर ह्या छोट्या छोट्या चुकामुळं ॲक्सिडेंट होतात आणि त्याचा परिणाम गाडीमध्ये बसलेल्या लोकांवरती होतो आणि त्यांच्या परिवारावरती होतो. त्यामुळं सर्व ड्रायव्हर मित्रांना माझी विनंती आहे, बाबांनो, ज्यावेळेस तुम्ही ड्रायव्हिंग करता तर सर्वप्रथम तुमचा परिवार तुम्ही आठवा आणि त्यानंतर जे गाडीमध्ये बसलेत त्यांचं परिवार, नातेवाईक आठवा. कारण तुमची एक छोटीशी चूक अनेक परिवाराचं आयुष्य, घर उद्ध्वस्त होऊ शकतं.